नमस्कार. संपूर्ण दिग्रसकर कुटुंब इंदूच्या पायावरती झुकलेलं असतं. व्यंकू महाराज, शकुंतलाबाई, नारायणीताई, अधोक्षज इंदूची माफी मागत असतात. तेव्हा इंदू बोलते, तुम्ही माझी माफी मागून काहीच उपयोगाचं नाही. शेवटी आपण रस्त्यावर आलोच. बघितलं काय झालं ते, होत्याचं नव्हतं होऊन बसलं. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, वेळीच जर का मी तुझ्यावरती विश्वास ठेवला असता तर कदाचित ही वेळ आपल्यावरती आलीच नसती. तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज, तुम्ही फक्त आणि फक्त तुमच्या लेकाच्या बायकोवरती विश्वास ठेवलात, पण इतके वर्ष माझ्यावरती प्रेम करत होतात, मला मुलगी मानत होतात, माझ्यावरती तुम्हीच संस्कार केलेत, ते सगळं मात्र तुम्ही एका क्षणात विसरलात. का व्यंकू महाराज, असं का वागलात तुम्ही? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, मला काहीही ऐकायचं नाही आणि मला आता या विषयावर मुळात काही बोलायचंच नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तेव्हा मात्र लगेच शकुंतलाबाई म्हणतात, आजपर्यंत मी खूप सहन केलं, पण आता नाही. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, शकू अगं गप्प बस. वेळीच जर का त्या श्रीकलाला घराबाहेर काढलं असतंस ना तर ही वेळच आली नसती. आज तुझ्यामुळे जे काही घडतंय ना ते बघ, तुझ्यामुळे आपण रस्त्यावर आलोय, असं विठूच्या मंदिरात राहावं लागतंय. तेव्हा इंदू बोलते, त्या श्रीकलाला तर मी सोडणारच नाही, आता दाखवेनच तिला माझा दणका. आणि सरळ थेट इंदू दिग्रसकरांच्या वाड्यामध्ये जाते आणि मोठ्याने बोलते, पोपटराव आणि श्रीकला लवकरात लवकर खाली या. तेव्हा पोपटराव, रत्ना, श्रीकला खाली आलेले असतात. तेव्हा श्रीकला म्हणते, तुझी हिंमतच कशी झाली घरात पाऊल ठेवायची? तेव्हा इंदू बोलते, श्रीकला अगं जरा शांततेने घे सर्व गोष्टी. श्रीकला काय आहे ना, तुला आता शांतच राहावं लागणार, कारण तुझ्याकडे पर्यायच नाही. श्रीकला सगळं काही संपल्याच जमा आहे. तेव्हा श्रीकला म्हणते, असं तुला वाटतंय. इंद्रायणी अगं एवढी रस्त्यावर आलीस, तुझं संपूर्ण कुटुंब आज रस्त्यावर राहतंय, तरी सुद्धा तुझ्या तोंडातून मात्र खरोखर जे काही बाहेर निघतंय ना ते कौतुकास्पदच आहे. म्हणजे हरून सुद्धा तू हे मान्यच करत नाहीयेस की तू हरलीयस म्हणून आणि मी जिंकलीये. तेव्हा इंदू बोलते, श्रीकला नेहमीच सत्याची बाजू जिंकते आणि तुझी बाजू कधीच जिंकणार नाही, हे मी तुला स्पष्टपणे सांगते. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, इंद्रायणी गप्प बस. आणि खरोखर श्रीकला इंदूचा हात धरते आणि तिला फरफटत घराबाहेर काढत असते.
तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. शेवटी इंदू जोरामध्ये श्रीकलाला ढकलून देत तिच्या तोंडावर नोटीस टाकते आणि श्रीकलाला म्हणते, श्रीकला, आत्ताच्या आत्ता तुम्ही आमच्या घरातून बाहेर पडा, कारण तुमच्याजवळ जे काही कागदपत्र आहेत ती सर्व खोटी आहेत आणि त्यासाठी मी तुमच्या तोंडावर ही नोटीस मारली आहे. आत्ताच्या आता बाहेर पडा, नाहीतर लवकरात लवकर तुम्हाला अटक करण्यात येईल की तुम्ही जबरदस्तीने दिग्रसकर कुटुंबाला घराबाहेर काढलंय आणि या घरात तुम्ही जबरदस्तीने राहताय. हे ऐकल्यानंतर श्रीकला म्हणते, गप्प बस, असं होऊच शकत नाही. बाबा दिग्रसकरांच्या जमिनीचे कागदपत्र तुमच्याजवळच आहेत ना? तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, हो श्रीकला, दिग्रसकरांच्या जमिनीची कागदपत्र माझ्या जवळच आहेत. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी इंदू बोलते, कागदपत्र असून काही उपयोगाची नाही पोपटराव, कारण तुम्हाला माहिती आहे का, त्या जमिनी आम्ही कधीच सोडवल्यात, जेव्हा तुम्ही फशार होतात ना तेव्हा. आता मात्र तुमचा काही एक उपयोग नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि शेवटी श्रीकला ती नोटीस वाचते. श्रीकलाने ती नोटीस वाचताच श्रीकलाला धक्का बसतो. त्यावेळेला पोपटराव म्हणतात, श्रीकला गं काय चाललंय? तेव्हा लगेच इंदू बोलते, तिला कळून चुकलंय की आता तुम्ही हरला आहात आणि आता जर का तुम्ही माझ्या घरातून बाहेर पडला नाही तर पोलिसांना बोलावून तुम्हाला धक्के मारून या घरातून बाहेर काढेल आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुमच्या विरोधात तक्रार सुद्धा करेल की तुम्ही आमच्याच घरात येऊन आम्हाला फरफटत बाहेर काढलं. कळतंय का पोपटराव, लेकीला घ्या आणि इथना चालतं पडा. तेव्हा लगेच रत्ना बोलते, उगाच काही बोलू नकोस. तेव्हा लगेच इंदू बोलते, तू गप्प बस ग, त्या दिवशी तुलाच मी पकडलं होतं ना, तेव्हा तू माझ्या तावडीतून सुटलीस, पण आता जर का माझ्या घरावरती नजर ठेवून राहिलीस ना तर बघ. आणि ती पोपटराव आणि श्रीकलाचा हात धरत त्यांना फरफटत फरफटत घराबाहेर ढकलते. व्यंकू महाराज, मोठ्या बाई सगळेजण समोरच उभे असतात. पोपटराव नेमका जाऊन व्यंकू महाराजांच्या पायाशीच पडतो. तेव्हा मात्र व्यंकू महाराज पोपटरावची कॉलर पकडत त्याला उठवत म्हणतात, बघितलंस पोपटराव, शेवटी काय झालं ते? शेवटी तोंडावरतीच आपटलास, काही उपयोग झाला नाही तुझा. मी तुला सांगत होतो नको आमच्या वाटेला जाऊस, आमच्या वाटेला जाऊन काही उपयोगाचं नाही.
तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते. तेव्हा लगेच पोपटराव व्यंकू महाराजांच्या अंगावर धावत जात असतो. तेवढ्यात अधोक्षज व्यंकू महाराजांना मागे खेचत पोपटरावच्या सटासट कानाखाली मारतो आणि पोपटरावला म्हणतो, ए पोपटराव, तुझी ही नाटकं आता बंद कर, कारण तुझा खेळ समाप्त झालाय आणि काहीही झालं तरी तू आता इथे थांबू नकोस, इथून जर का निघून गेलास तर बरं होईल. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतो, ए अधोक्षज, जरा शांत बस. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, शांत बसायची वेळ तर तुझी आले पोपटराव, आत्ताच्या आता तू इथून निघून जायचं. तेव्हा मात्र पोपटराव खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला श्रीकला बोलते, आम्ही कुठेही जाणार नाही आणि या घरावरती तर ताबा आमचाच राहणार. तेव्हा मात्र मोठ्यानी इंदू बोलते, श्रीकला हरलीयस तू आणि आता कितीही काही झालं तरी सुद्धा या घरावरती तुझा हक्क दाखवायचाच नाही. आता सगळं काही संपल्यात जमा आहे श्रीकला, इथून निघून जा. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड होते. श्रीकला तिथून निघून जात असते. तेवढ्यात पोपटराव मोठ्याने बोलतात, श्रीकला काय करतेस तू, तू इथून निघून का जातेस? हे बघ श्रीकला, इथून निघून जायची गरजच नाहीये, हे घर आपलं आहे, या घरावरती हक्क आपला आहे. तेव्हा मात्र इंदू बोलते, जर का जास्तच नाटकं केली तर तुम्हाला कोर्टात खेचेन, आत्ताच्या आता इथून चालतं पडा. आणि इंदू संपूर्ण दिग्रसकर कुटुंबाला दिग्रसकर वाड्यात घेऊन जाते आणि श्रीकलाच्या तोंडावरती दरवाजा बंद करते. श्रीकला म्हणत असते, इंद्रायणी मी इथून कुठेही जाणार नाही, मी याच घरात राहणार, तुला काय करायचं आहे ते कर. तेव्हा मात्र इंदू मोठ्याने बोलते, श्रीकला आत्ताच्या आता इथून निघून जा, परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. इकडे पोपटराव, रत्ना, श्रीकला त्यांच्या अड्ड्यावरती आलेले असतात. तेव्हा लगेच रत्ना बोलते, एवढं सगळं केलं, एवढा सगळा खेळ आपण खेळला, पण काहीच उपयोग झाला नाही, सगळं काही आपल्याच हातातून निसटलं. तेव्हा मात्र लगेच श्रीकला बोलते, गप्प बस, हे सगळं ना तुझ्यामुळे झालं, तुझ्यामुळे, कळतंय का? तेव्हा रत्ना बोलते, मी काय केलं? मी तुला जे वेळेवर पाहिजे होतं ते तुला देत आली श्रीकला, आणि आता उगाचच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस. श्रीकला तुझी ही नाटकं बंद कर. तेव्हा श्रीकला बोलते, पुरे, माझी नाटकं बंद करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी पोपटराव म्हणतात, श्रीकला अगं तुझं तोंड बंद कर. श्रीकला अगं असं का वागतेस तू? स्वतःला शांत कर श्रीकला, दुसरा पर्यायच नाहीये आपल्याकडे.
तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला श्रीकला मोठ्याने बोलते, कशी शांत राहू बाबा, हातातोंडाशी आलेला घास असा पूर्णपणे माझ्या ताब्यातून निघून गेला. बाबा तुम्हाला कळतंय, त्या इंद्रायणी समोर आज मी पूर्णपणे हरले. बाबा तुम्हीच विचार करा. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, श्रीकला बाळा मला सगळं समजतंय, पण माझ्याकडे दुसरा पर्यायच नाहीये. श्रीकला तू स्वतःला शांत केलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, नाही बाबा नाही, मला आता शांत व्हायचंच नाहीये. तेव्हा मात्र मोठमोठ्याने श्रीकला रडायला लागते. तेव्हा पोपटराव म्हणतात, श्रीकला शांत हो बाळा, मला तुझी काळजी कळतीये, पण दुसरा पर्यायच नाहीये आपल्याकडे, आपण तोंडावर आपटलोय. श्रीकला प्लीज स्वतःला शांत कर. तेव्हा श्रीकला म्हणते, नाही बाबा मला समजतच नाही आणि मला आता या विषयावर नाही वाद घालायचा, पण काहीही करून मला दिग्रसकरांचं ते घर मिळवायचंच आहे, त्या इंदूवरती मला मात करायची आहे. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, श्रीकला काळजी करू नकोस, तुझा हा बाप जिवंत आहे ना तोपर्यंत तुला कसलीच काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच रत्ना बोलते, साहेब कशाला नको ती आशा दाखवूच नका, कारण आता कितीही काही झालं तरी आपण काहीच करू शकत नाही. साहेब तुम्हाला समजतंय ना, त्या इंदूने आपल्या तोंडावर नोटीस मारली आहे. साहेब प्लीज स्वतःला शांतच ठेवा. तेव्हा लगेच मोठ्यानी पोपटराव म्हणतात, ए रत्ना गप्प बस, मी शांत राहणारच नाही आणि शांत राहायचा प्रश्नच उद्भवत नाही. आता तू बघ मी काय करतो ते. नाही ना एकेकाला एकेकाची लायकी दाखवली तर नावाचा पोपटराव अजिबात नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी श्रीकला म्हणते, काही करा बाबा, पण लवकरात लवकर हा सगळा प्रश्न मिटवून टाका. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की इंदू अधोक्षजला म्हणत असते, आदू आता कसलीच काळजी करायची गरज नाहीये आपल्याला, सगळं काही आपल्या म्हणण्यानुसारच होणार आहे आणि तसंही मी त्यांना नोटीस तोंडावरती मारली आहे, त्यामुळे तुम्ही काळजीच करू नका. आपल्या या राहत्या घरातून आपल्याला कोणीच बाहेर काढणार नाही. तेव्हा शकुंतलाबाई इंदूला बोलतात, इंदू खरंच मला माफ कर, अगं मी तुला नाही नाही ते बोलले, तुझा अपमान केला आणि श्रीकलाला प्रत्येक वेळेला पाठीशी घातलं. तेव्हा लगेच इंदू बोलते, शकुंतला काकी अगं काय बोलताय तुम्ही? शकुंतला काकी तुम्हाला असं काही बोलायची गरजच नाही, कारण मला या गोष्टी पूर्णपणे माहिती आहेत आणि मला हे कळून चुकलंय.
शकुंतला काकी, तुमच्या या गोष्टीच बंद करा. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तेव्हा मात्र शकुंतला मोठ्याने बोलते, मला आता काहीच बोलायचं नाहीये आणि मला आता हा विषय इथल्या इथे थांबवायचा आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड होते. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, शकुंतले अगं काही बोलून उपयोग होणार आहे का? शकुंतले तूच विचार कर, आपल्याकडे दुसरा पर्यायच नाहीये म्हटल्यावरती आपल्याला गप्प राहणं भागच आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, खरं सांगू शकुंतला काकू, आता काहीही बोलून फरक पडणार नाही. आणि शकुंतला काकू सगळं काही संपल्यात जमा आहे एवढं मात्र लक्षात ठेवा. आता मात्र मला तुमच्याशी या विषयावर नाही बोलायचं. श्रीकलाचं काय करायचं ते लवकरात लवकर बघितलं पाहिजे, कारण श्रीकला या घरात येण्यासाठी काही ना काहीतरी प्रयत्न करणारच. तेव्हा मात्र मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, या वेळेला जर का तिने तसा काही प्रयत्न केला ना तर तिला मात्र मी या घरातून बाहेर काढेल आणि आता मात्र मी तिला अजिबात थांबवणार नाही आणि मी तिला पाठीशी घालणारच नाही. मला या विषयावर वादच घालायचा नाही आहे. तेव्हा मात्र लगेच व्यंकू महाराज बोलतात, हा विषय आता इथल्या इथे थांबवा आणि तसंही आपण खूप मोठ्या संकटावर मात केली आहे, त्यामुळे आता काळजी करायची गरजच नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हो आपण खूप मोठ्या संकटावर मात केली, खरं तर हे सर्व इंदूमुळेच झालं, नाहीतर आपली आज वाट लागली असती. तेव्हा मात्र लगेच व्यंकू महाराज बोलतात, हो वहिनी, हे सर्व इंदूमुळे शक्य झालं, नाहीतर काही खरं नव्हतं. वहिनी मला तर खूप भीती वाटत होती, असं वाटत होतं की सगळंच संपलं, पण आता मात्र सगळं काही शांत आहे. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, खरं सांगू व्यंकट भाऊजी, आता कोणत्याच गोष्टीची काळजी करू नका, सगळं काही ठीकच होईल आणि आता नको त्या गोष्टींचा विचारच करू नका, सगळं काही संपल्यात जमा आहे. इकडे मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर श्रीकला जे काही करते ते योग्य करतेय का? आता सुद्धा श्रीकला हेच करायला बघतीये, तिला अजून सुद्धा दिग्रसकरांना उद्ध्वस्त करायचं आहे आणि श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली आहे. खरोखर श्रीकला आता कायमची दिग्रसकरांच्या आयुष्यातून निघून जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.